हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण भाजक्या चणा डाळीचेच, म्हणजेच याला डाळवेसुद्धा म्हणतात, तर त्याचे आपण आज लाडू तयार केलेले आहेत, तर ते आज आपण बघणार आहे. भाजक्या चणा डाळीचे लाडू तयार करण्यासाठी आपण गरम तव्यावरती 2 चमचे तूप घातलेले आहे आणि तुपावरती आपण 4 वाटी भाजकी चणा डाळ परतून घेत आहे. भाजकी चणा डाळ बारीक गॅसवरती 3-4 मिनिटे परतून घेतलेली आहे. ती आता काढून त्याच तव्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून थोडेसे काजू आणि बदामाचे काप केलेले आहेत, ते गरम तुपामध्ये परतून तळून घेत आहे. काजू बदामाचे तुकडे तुपामध्ये तळून घेतले. भाजलेली भाजकी डाळ गार झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक पावडर तयार करत आहे. तर अशा पद्धतीने आपण भाजकी डाळ थोडी थोडी करून बारीक करून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून भाजून घेतलेली भाजकी डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे, तीच पुन्हा एकदा आपण तुपामध्ये परतून घेत आहे. 3-4 मिनिटे तूप घालून पुन्हा आपण भाजकी डाळ परतून भाजून घेतलेली आहे. 2 चमचे वेलची पावडर यामध्ये आता मिक्स करत आहे आणि तळून घेतलेले काजू बदाम तेही आपण आता या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. 4 वाटी भाजकी डाळीसाठी मी 3 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो या पिठामध्ये मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेत आहे. तुम्हाला जर जास्त गोड लाडू हवे असतील तर तुम्ही यामध्ये अर्धी 1 वाटी अजून गूळ वाढवू शकता, पण मी या ठिकाणी 3 वाटी गूळ पिठामध्ये मिक्स एकत्र करून बारीक करून घेतलेले आहे. सर्व पीठ आपण गुळामध्ये चांगले एकत्र मिक्स करून फिरवून घेतलेले आहे. आता या पिठाचे आपण बारीक मोठे आपल्याला जेवढी कमी किंवा मोठी साईज लाडूची हवी तेवढे आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने भाजक्या चणा डाळीचे आपले 50 लाडू बांधून तयार झालेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने आपण भाजक्या चणा डाळीचे लाडू तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि रेसिपी कशी वाटली तीही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.